नमस्कार मित्रांनो मित्रांनो कुंभमेळा बारा वर्षांनी का भरतो हे आज मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगणार आहे. पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप याच्या दोन पत्नी बाबतीतील आहे. एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नींमध्ये सूर्याचं अश्व काळा आहे की पांढरा यावरून वाद होतो. जी खोटी ठरेल ती दाशी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली. कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनताचा पुत्र गरुड होता. कद्रूने आपल्या नागवंशाकडून प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते. त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता. मित्रांनो, ते पाहून विनता आपली शर्यत हारली व ती दाशी झाली. परंतु दाशीच्या रूपात ती फार दुःखी होती. तेव्हा विनता आपला पुत्र गरुडाला म्हणाली, कद्रूने शर्यत ठेवली की नागलोकातून वासुकी रक्ष रक्षित अमृतकुंभ आणून देईल, तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल. विनताच्या पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले. गरुड अमृतकुंभ घेऊन भूलोक मार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडमधील गंधमादन पर्वतावर स्थित आश्रमाकडे निघाला. दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली. इंद्रदेवाने गरुडावर चार वेळा आक्रमण केला. त्यांच्यात झालेल्या घमासान युद्धात ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्याचा चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्यासंदर्भात समुद्र मंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आला व तो राक्षसांनी पळवला होता. तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण केले आणि राक्षसाकडून कट रचून परत मिळवला होता. मोहिनीच्या नाच नाचकामात अमृत कलशातील चार थेंब भूलोकात पडले. ज्या चार ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते ठिकाण आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. महर्षी दुर्वासांची कथा. या कथेत इंद्रदेव आणि दुर्वासा ऋषी यांचा प्रसंग आला आहे. दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहारांचा इंद्रदेवांकडून अपमान झाला होता. तो अपमान ऋषींना सहन झाला नव्हता. सविस्तर कथा अशी आहे की इंद्रदेवांची हत्तीवरून स्वारी निघाली होती. तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते. मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर ठेवून दिला. नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवर टाकून पायाने कुचलला होता. त्याचा दुर्वासा ऋषींना खूप म्हणजे खूप राग आला होता.
त्यांना इंद्रदेवांना शाप दिला. शापाचा परिणाम इतका झाला की सगळीकडे हाहाकार माजला. दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली. प्रजा त्राही त्राही झाली. नंतर देवांनी समुद्र मंथन केले, त्यातून लक्ष्मी प्रकटली, वृष्टी झाली, त्याने शेतकरी वर्ग सुखावला. समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आले होते. ते राक्षसांनी पळवून नागलोकात लपवून दिले. ते गरुडाकडून त्यांचा उद्धार झाला व त्यानेच ते क्षीरसागरापर्यंत पोहोचविले. क्षीरसागरापर्यंत पोहोचवण्यात गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृतकुंभ ठेवले होते ते चार स्थळ म्हणजे त्र्यंबकेश्वर, उज्जैन, प्रयाग, हरिद्वार हे होय. त्यामुळे हे चार तीर्थ तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरतो. मित्रांनो, अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्ती होते. कुंभमेळा त्रिवेणी संगमावर स्नान केले जाते. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळ्याची तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरु, ग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरु ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरु ग्रहाला त्याच्या कक्षेत बारा वर्षांचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात बारा राशी असतात. या बारा राशी बारा महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर बारा वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतो. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि त्र्यंबक नाशिक या पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान केल्याने त्यांची पापे आणि अंधार धुण्यास मदत होते, असा त्यांचा विश्वासातल्या असल्याने हिंदू समुदायातील कुंभमेळा तीर्थयात्रा हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. यात्रेकरूंना त्यांच्या आत्म्याला शुद्धता आणि आशावादाने भरण्याची संधी मिळते. कुंभमेळ्याचा संदर्भ प्रसिद्ध प्राचीन चिनी प्रवासी हुआन त्सांगच्या डायरीत सापडला. त्याने नमूद केले की कुंभ हा माघ महिन्यात म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये आयोजित पंच्याहत्तर दिवसांचा उत्सव आहे आणि लाखो संत, राजे आणि हिंदू यात्रेकरू हजेरी लावतात. कुंभमेळ्यात अनेक विधी असतात. पवित्र स्नान हा कुंभांचा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. या विधीत लाखो भाविक सहभाग होत आहेत.
पवित्र पाण्यात डुबकी मारून लोक आपली पापे धुतात. तसेच लोक पुनर्जन्म प्रक्रियेतून आणि मोक्षाची अंतिम सिद्धी स्वतः आणि त्यांच्या पूर्वजांनी मुक्त होतात. यात्रेकरू पवित्र नदीच्या काठावर स्नान सोहळ्यासह पूजा करतात आणि विविध साधू संतांच्या भाषणात गुंततात. शेवटी कुंभमेळ्यातील शाही स्नान हा मुख्य आकर्षण आणि सर्वात महत्त्वाचा भाग्य भाग आहे. शाही स्नान पूर्ण झाल्यानंतरच लोकांना पवित्र स्नान करण्याची परवानगी दिली जाते. या श्रद्धेने स्नान करून स्नान केले जाते. पवित्र कर्मांचा अर्थ आणि संतांच्या विचारांचा अतिरिक्त लाभ लोकांना मिळतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली आहे का? आणि आवडली असेल तर व्हिडिओलाही नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.